राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. तर मुख्यमंत्र्यांसोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांची उपस्थिती होती. मात्र उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीला गैरहजेरी होती. तर पावसाळ्यापूर्वी मुख्यमंत्र्यांकडून राज्यातील आपत्ती व्यवस्थापन विभागाचा आढावा घेण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपत्ती व्यवस्थापन समितीत स्थान देण्यात आलेलं नव्हतं, मात्र नाराजीनंतर त्यांना या समितीवरती सामावून घेण्यात आलं होतं आणि अशातच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीला गैरहजेरी बघायला मिळाली. तुषार रुपनवर आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. तुषार, खरं तर ही महत्त्वाची बैठक, मात्र यामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे गैरहजर दिसत आहेत.
नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर पावसाळ्यापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपत्ती विभागाचा आढावा घेतला. आपत्ती विभाग हा राज्यातल्या अनेक विभागांपैकी एक महत्त्वपूर्ण विभाग समजला जातो आणि या आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये आपण पाहिलं असेल तर मंत्री म्हणून गिरीश महाजन आहेत. मात्र या समितीवरती एकनाथ शिंदेंना घ्यावं अशी मागणी एकनाथ शिंदेंनी केली होती आणि त्यांची नाराजी स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दूर केली होती. मात्र आज सह्याद्री अतिथीगृहावरती आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात जी बैठक झाली, या बैठकीला उपमुख्यमंत्री Ajit Pawar, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे सचिव देखील आपल्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. मात्र Eknath Shinde आज नेमकं या बैठकीला का गैरहजर होते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की याच एकनाथ शिंदेंनी आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या समितीमध्ये आपल्याला देखील स्थान असावं अशी मागणी केली होती आणि तेच Eknath Shinde आज बैठकीला गैरहजर राहिल्यामुळे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे की नेमकं Eknath Shinde गेले कुठे, या संदर्भात आता चर्चांना वाव सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.